नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, आजच्या कथेचं नाव आहे लग्नाच्या पहिल्याच रात्री ती नवऱ्याला म्हणाली, माझं तुझ्यावर प्रेम नाही, तुझ्या मोठ्या भावावर प्रेम आहे. आणि त्यानंतर मग घडलं असं काही की वीणा आणि अभिषेक या दोघांचं लग्न खूप धुमधडाक्यात लागलं होतं. अभिषेक खूप खुश होता, कारण वीणासारखी सुंदर मुलगी बायको म्हणून त्याला भेटली होती. परंतु वीणाच्या चेहऱ्यावर मात्र कसली तरी उदासी होती, टेन्शन होतं. लग्नाचे सगळे विधी उरकतात आणि वीणा आणि अभिषेक घरी पोहोचतात. घरी सगळेजण त्यांचं खूप उत्साहाने स्वागत करतात. वीणा अभिषेकच्या खोलीत त्याच्या बेडवर नवरीच्या वेशात खूप सुंदर नटून बसलेली असते. तेवढ्यात अभिषेक दरवाजा उघडतो आणि वीणाकडे पहिल्याच नजरेत पाहतात त्याच्या संपूर्ण अंगावर शहारे येतात. तो लगेचच दरवाजा बंद करतो आणि वीणा शेजारी येऊन बसतो. अभिषेक वीणाकडे एकटक पाहतच राहतो, पण वीणाची खालची नजर वर होत नाही. अभिषेक वीणाचा हात हातात घेतो आणि म्हणतो, काय झालं, घाबरलीस का? वीणा नकारार्थी मान डोलावते. अभिषेक तिला समजावून सांगतो, काळजी करू नको, जोपर्यंत आपण दोघे एकमेकांना समजून घेत नाही, एकमेकांना जाणून घेत नाही, तोपर्यंत मी कोणताही पाऊल पुढे टाकणार नाही. आपण आपल्या संसाराला सुरुवात नाही केली तरी चालेल. संसार सुरू करण्याआधी, नवरा बायको होण्याआधी आपल्या दोघांमध्ये मैत्रीचं नातं असणं जास्त महत्त्वाचं आहे, प्रेम असणं जास्त महत्त्वाचं आहे. हे ऐकताच वीणा नजर करून अभिषेककडे पाहते. तिचे डोळे पाण्याने डबडबलेले असतात. हे पाहून अभिषेक खूप घाबरतो आणि विचारतो, काय झालं वीणा, का रडतेस तू? कुणी काही बोललं का तुला? आईबाबांची आठवण येते का? फोन करतेस का त्यांना? असं म्हणून अभिषेक वीणाच्या हातात फोन देऊ लागतो. वीणा त्याचा हात हातात घेते आणि म्हणते, मला माफ कर अभिषेक, मी खूप चुकले, विश्वासघात केलाय तुझा, फसवलंय तुला. अभिषेक म्हणतो, असं का बोलतेस, तू कुठे फसवलंस मला, काय झालं सांग ना. वीणा म्हणते, आता तू म्हणालास ना की आपण एवढ्या लवकर संसाराला सुरुवात नाही करणार, आधी आपल्यात मैत्रीप्रेम निर्माण व्हायला हवं, पण आपल्यात तसं काही होऊ शकत नाही. तू किती चांगला आहेस रे, दुसरा कोणी नवरा असता तर वेगळ्या दिशेने विचार केला असता, पण तू माझा विचार केला, आपल्या नात्याचा विचार केला. पण मी तुझ्या एवढी चांगली नाहीये, मी फक्त स्वतःचा विचार केला, स्वार्थी आहे मी एक नंबरची. अभिषेकला काही समजत नाही आणि तो म्हणतो, वीणा काय बोलतेस तू, मला काहीच कळत नाहीये, स्पष्ट सांग. वीणा म्हणते, हे ऐकून तुला मोठा धक्काच बसेल, परंतु माझं तुझ्यावर प्रेम नाहीये. मला तुझ्याशी लग्न नव्हतं करायचं, तुझ्याशी संसार नव्हता करायचा. माझं तर तुझ्या मोठ्या भावावर अनिरुद्धावर प्रेम आहे, मला त्याच्याशी लग्न करायचं होतं.
हे सगळं ऐकून अभिषेकच्या पायाखालची जमीनच सरकते. अभिषेक म्हणतो, वीणा हे काय बोलतेस तू? तुझं अनिरुद्धवर प्रेम आहे, मग तू माझ्याशी लग्न का केलं? मला असं का फसवलं? वीणा म्हणते, कारण तुझ्या भावाला माझ्याशी लग्न करायचं नव्हतं. मी त्याला प्रपोज केलं, परंतु त्याने मला लग्नाला नकार दिला. पण माझ्यासाठी आता तोच माझं आयुष्य आहे. त्याच्या प्रेमात मी वेडी झाली आहे. त्याच्याशिवाय दुसरं काही दिसत नाही मला. त्यामुळे मला असं वाटलं की जर मी तुझ्याशी लग्न करून या घरात आले तर नेहमी अनिरुद्ध बरोबर राहू शकेल, मग तोही हळूहळू माझ्या प्रेमात पडेल, असं म्हणून मी हे लग्न केलं. मी अनिरुद्धला प्रपोज केलं तेव्हा तो मला म्हणाला की माझं तुझ्यावर प्रेम नाही आहे, माझं फक्त माझ्या कामावर प्रेम आहे. मला समाजकार्य करायचंय, लग्न वगैरे करून मला त्यात अडकून नाही राहायचंय, नाहीतर माझं कामाकडे दुर्लक्ष होईल. त्यामुळे त्याने मला लग्नाला नकार दिला. मी त्याला खूप समजवण्याचा प्रयत्न केला, पण त्याने काही ऐकून घेतलं नाही. मला अनिरुद्धला सोडून काही समजत नव्हतं, कळत नव्हतं, म्हणून मी हा सगळा प्लान तयार केला. अभिषेक खूप चिडतो आणि म्हणतो, तू का केलंस ते तुलाही कळत नाहीये. जर दादाला तुझ्याशी लग्न करायचं नव्हतं तर मग तू माझ्याशी लग्न करून माझ्याही आयुष्याचं वाटोळं केलं. आणि जेव्हा दादाला हे समजेल तेव्हा त्याला किती त्रास होईल याचा तरी विचार केलास का तू? तो कधीही तुझ्याशी लग्न करायला तयार होणार नाही. असं म्हणून अभिषेक रागारागाने तिथून निघून जातो. वीणा रडू लागते. तिला समजतं की तिने खूप मोठी चूक केली आहे, परंतु आता हे सगळं अनिरुद्धला मिळवण्यासाठी करायचं. ती ठरवते आता काहीही करून अनिरुद्धशीच लग्न करायचं, त्याला आपल्या प्रेमात वेडं करायचं असं वीणा ठरवते. अभिषेक रूम बाहेर गेला आहे हे पाहून वीणा दुधाचा ग्लास घेऊन अनिरुद्धच्या रूममध्ये येते. अनिरुद्ध पुस्तक वाचत बसलेला असतो. अचानक वीणाला अशा नवरीच्या वेशात त्याच्या रूममध्ये दुधाचा ग्लास घेऊन येताना पाहून अनिरुद्ध दचकतो. तू विचारतो, वीणा तू इथे काय करतेस? तू तर अभिषेकच्या खोलीत असायला हवी ना, आणि हा दुधाचा ग्लास, हे सगळं काय आहे? वीणा म्हणते, या सगळ्यावर फक्त तुझाच हक्क आहे, कारण माझं तुझ्यावर प्रेम आहे, तुझ्या भावावर नाही. तुझ्याजवळ राहता यावं म्हणूनच मी हे लग्न केलं आणि तो आता बाहेर गेलाय म्हणून तुझ्याजवळ आली आहे. असं म्हणून वीणा दुधाचा ग्लास टेबलवर ठेवते आणि अनिरुद्धच्या जवळ येते. अनिरुद्धला सगळं समजतं की अचानक वीणाने अभिषेकशी लग्न करण्याचा निर्णय का घेतला, तिने इतका घाणेरडा प्लान तयार केला म्हणून अनिरुद्ध खूप चिडतो आणि वीणाच्या सणसणीत थोबाडीत मारतो.
वीणाला मोठा धक्काच बसतो आणि ती चिडून म्हणते, हे काय करतोयस तू, मला का मारतोयस? अनिरुद्ध म्हणतो, आता तर फक्त तुला मारलंय, जर पुढील 10 सेकंदात तू इथून गेली नाही तर संपूर्ण घर गोळा करेल आणि तुझं खरं रूप काय आहे हे सगळ्यांना सांगेल. कुठे तोंड दाखवायला जागा नाही राहायची तुला, निघ इथून. वीणा अनिरुद्धचे पाय पकडते आणि म्हणते, असं नको करू, मला दूर नको लोटू. तुला मिळवण्यासाठी मी हे लग्न केलंय, मी या घरात सून म्हणून आले. तू आधी मला नकार दिला आहे आणि आताही मला लाथाडतोय का? असं करू नको, नाहीतर मी माझ्या जीवाचं काही बरं वाईट करून घेईन. अनिरुद्ध म्हणतो, तू माझ्या छोट्या भावाची बायको आहेस, येथून निघून जा आणि मला अशा जीव देण्याच्या धमक्या नाही द्यायच्या, नाहीतर मी आत्ताच पोलिसांना फोन करून बोलवेल आणि तुझं सत्य सांगेल आणि त्यानंतर पुन्हा कधी माझ्या खोलीत यायचं नाही, माझ्याशी बोलायचं नाही. आपली जी नात्याची मर्यादा आहे ती पाळायची, नाहीतर मी कायमचं हे घर सोडून निघून जाईल आणि परत कधीही येणार नाही. आणि ही माझी पोकळ धमकी नाहीये, मी असं करू शकतो हे तुलाही माहीत आहे. अनिरुद्ध रागारागाने खोलीबाहेर निघून जातो. वीणा रडू लागते. वीणा तिच्या खोलीमध्ये येते आणि विचार करू लागते, मी हे काय करून बसले, अभिषेकलाही दुखवलं आणि अनिरुद्धही मला स्वीकारायला तयार नाहीये. या विचारातच ती झोपी जाते. दुसऱ्या दिवशी सकाळी वीणा झोपलेली असते. अभिषेक तिला झोपेतून उठवतो आणि म्हणतो, उठ वीणा, सकाळचे 7 वाजलेत, आवरून घे, चल बाहेर सगळी तुझी वाट पाहतायत. आमच्याकडे पद्धत आहे, नव्या सुनेने किचनमध्ये गोड बनवायचं असतं. अभिषेक जाऊ लागतो. वीणा त्याचा हात पकडते आणि म्हणते, काल रात्री जे काही घडलं त्यानंतर तू माझ्याशी बोलशील असं मला वाटलं नव्हतं किंवा सर्वांना सत्य सांगशील असं वाटलं होतं. अभिषेक म्हणतो, माझी सुद्धा इच्छा तीच होती, संपूर्ण चूक तुझी आहे, त्याची शिक्षा मी माझ्या संपूर्ण कुटुंबाला का देऊ? सगळे नातेवाईक जमलेत, सगळे किती आनंदित आहेत आणि आता त्यांना जर हे सत्य सांगितलं तर सगळे दुःखी होतील, त्यामुळे मी कोणाला काही सत्य सांगणार नाही. आता निर्णय तुझ्या हातात आहे, तुला या घरात राहायचंय की घर सोडून जायचंय ते तू ठरव आता. वीणा विचार करू लागते की ही गोष्ट खरी आहे, आपण हे लग्न करून खूप मोठी चूक केली आहे. अभिषेक तर कधीच आपला होऊ शकत नाही आणि अनिरुद्ध हा तर कधी माझा नव्हताच, त्याची कोणतीच इच्छा नाहीये माझ्याबरोबर राहण्याची, त्याचं माझ्यावर प्रेम नाहीये आणि आपलं सत्य जर आईबाबांना कळालं तर तेही दुःखी होतील, त्यांनाही शर्मेने मान घालावी लागेल. त्यामुळे आता अभिषेक बरोबर असलेलं नातंच निभावं असं वीणा ठरवते. थोड्या वेळानंतर वीणा खूप सुंदर तयार होऊन बाहेर येते. अभिषेक तिच्याकडे एकटक पाहतच राहतो. ही गोष्ट वीणाच्या लक्षात येते. ती अनिरुद्धकडे पाहते तर अनिरुद्ध तिच्याकडे नजर करूनही पाहत नाही.
वीणा सर्वांसाठी गोडाचा शिरा बनवते अनिरुद्ध एक घासही खात नाही, पण अभिषेक मात्र मिटक्या मारत हा शिरा खातो. वीणाच्या हे सगळं लक्षात येतं. नाश्त्यानंतर वीणा तिच्या खोलीमध्ये येते तेव्हा ती विचार करते की खरंच अभिषेकचं माझ्यावर प्रेम आहे. मी इतकं वाईट वागून सुद्धा तो माझ्याशी किती प्रेमाने वागतोय. परंतु अनिरुद्धला मी असले काय आणि नसले काय याचा काही फरक पडत नाही. त्यामुळे आता अनिरुद्धला विसरून अभिषेक बरोबरच संसार थाटावा, त्याच्यावरच प्रेम करावं असं विचार ती करू लागते. पुढील काही दिवसांमध्ये अभिषेक आणि वीणा या दोघांमध्ये जवळीक वाढू लागते. अभिषेकचं वीणावर राग होता पण प्रेम जास्त होतं, त्यामुळे ते वीणाची खूप काळजी घेत होता आणि वीणाला हे पदोपदी जाणवत होतं की अभिषेकसारखा प्रेम करणारा जोडीदार तिला कधीही मिळणार नाही. एक दिवस अनिरुद्ध वीणाजवळ येतो आणि म्हणतो, तुला एक सल्ला द्यायचा आहे. लग्न त्याच्याशी करावं जो आपल्यावर प्रेम करतो, त्याच्याशी नाही त्याच्यावर आपण प्रेम करतो, तरच आयुष्य स्वर्गासारखं होतं. आणि अभिषेकचं तर तुझ्यावर खूप प्रेम आहे, तू त्यालाच आयुष्याचा जोडीदार बनावं, त्याच्याशी सुखाचा संसार कर, खूप सुखी राहशील. एवढं बोलून अनिरुद्ध तेथून जातो. वीणाला हे सगळं समजतं, पटतं आणि त्या दिवसानंतर तीही अभिषेकशी खूप प्रेमाने वागते. अभिषेक आणि वीणा एकमेकांच्या जवळ येतात. वीणा अभिषेकला म्हणते, माझंही तुझ्यावर प्रेम आहे आणि मी खरंच तुला आयुष्यभर साथ देईल. आता माझ्यावर कोणतीही शंका घेऊ नकोस, आपण सुखाचा संसार करू. अभिषेकचं वीणावर खूप प्रेम असतं, त्यामुळे तो या दोघांच्या नात्याला आणखीच एक संधी द्यायचं ठरवतो आणि त्यानंतर हे दोघे सुखाचा संसार करतात, आनंदाने राहतात. अनिरुद्ध त्याच्या NGOच्या कामात पूर्णपणे बुडून जातो. तर मैत्रिणींनो आणि मित्रांनो, कशी वाटली आजची कथा नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशाच नवीन नवीन कथांसाठी आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.